नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण Iyatta navvi विषय इतिहास यातील सहावा पाठ महिला व अन्य दुर्बल घटकांचे सक्षमीकरण या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकन देखील प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. तर चला तर मग या पाठाच्या स्वाध्यायाला सुरुवात करूया. यातील प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. यातील पहिलं विधान आहे, इसवी सन एकोणीसशे ब्याण्णव मध्ये रिकामी जागा या राज्यात मद्यपानाविरोधी चळवळ सुरू करण्यात आली. पर्याय आहेत अ महाराष्ट्र, ब गुजरात, क आंध्र प्रदेश, ड उत्तराखंड. तर योग्य पर्याय आहे क आंध्र प्रदेश. दुसरं विधान आहे, भारत सरकारने एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये रिकामी जागा यांच्या अध्यक्षतेखाली महिला आयोगाची स्थापना केली. पर्याय आहेत अ डॉक्टर फुलरेणू गुहा, ब उमा भारती, क वसुंधरा राजे, ड प्रमिला दंडवते. तर यातील योग्य पर्याय आहे अ डॉक्टर फुलरेणू गुहा. दुसरा प्रश्न आहे, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा. जोड्या पाहूयात. एक सौदामिनी राव, स्त्री मुक्ती आंदोलन समिती. दुसरी आहे विद्या बाळ, नारी समता मंच. तिसरी आहे प्रमिला दंडवते, महिला दक्षता समिती. चौथी आहे ज्योती म्हापसेकर, महिला आयोग. तर यातील चुकीची जोडी आहे ज्योती म्हापसेकर महिला आयोग. याची बरोबर जोडी आपल्याला सांगता येईल ज्योती म्हापसेकर मुलगी झाली हो हे पथनाट्य. तिसरा प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. त्यामध्ये एक, स्त्री मुक्ती चळवळीस सुरुवात झाली. उत्तर आहे एक, महाराष्ट्रात एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये स्त्री मुक्ती संघर्ष समितीच्या वतीने स्त्रियांसाठी राज्यव्यापी परिषद झाली. दोन, एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये या समितीने लिंगभेद, जातीभेद या विरोधात संघर्ष करण्याचे जाहीर केले. तीन, स्त्री अत्याचार विरोधी परिषदा घेण्यात आल्या. स्त्री प्रश्नांवर संशोधने सुरू झाली. या सर्व कृतीतूनच महाराष्ट्रात स्त्री मुक्ती चळवळीस सुरुवात झाली. दुसरा प्रश्न, एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये हुंडाबंदी सुधारणा कायदा करण्यात आला. याचं उत्तर आहे एक, भारतात हुंडाबंदी कायदा असला तरी वर्तमानपत्रातून स्वयंपाक करताना पदर पेटून महिलेचा मृत्यू, धुणे धुताना पाय घसरून विहिरीत पडून स्त्रीचा मृत्यू अशा बातम्या येत. दोन, याच्या खोलवरच्या चौकशीत हुंडा हेच कारण कितीतरी वेळा पुढे आले होते. तीन, पोलीस प्रशासन, न्यायव्यवस्था यांच्या भूमिका समोर आल्या. यातून जागृती घडली. यामुळे एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये हुंडाबंदी सुधारणा कायदा अस्तित्वात आला.
तिसरा प्रश्न, अस्पृश्यतेच्या रूढीवर कायद्याने बंदी आणली. याचं उत्तर आहे एक, भारतात अनेक वर्ष अस्पृश्यता पाळली जात असे. या रूढीमुळे अस्पृश्यांचे जीवन हलाखीचे बनले होते. दोन, स्वातंत्र्योत्तर काळात भारतीय संविधानाने नागरिकांना स्वातंत्र्य, समता, बंधुत्व व सामाजिक न्याय या मूल्यांचा पुरस्कार केला. तीन, हा अधिकार अस्पृश्य समाजालाही मिळणे आवश्यक होते. म्हणून अस्पृश्यतेची ही हीन रूढी नष्ट होण्यासाठी सरकारने या रूढीवर कायद्याने बंदी आणली. चौथा प्रश्न, संविधानाने अल्पसंख्याकांना सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क दिले आहेत. याचं उत्तर एक, आपल्या देशात विविध धर्म पंथ असल्यामुळे सांस्कृतिक विविधता व परंपराही वेगळ्या आहेत. दोन, यातील अल्पसंख्य समूहांना आपली संस्कृती परंपरा जपण्याचा, आपली भाषा विकसित करण्याचा हक्क असला पाहिजे. तीन, आपल्या शिक्षण संस्था स्थापन करता आल्या पाहिजेत. यासाठी संविधानाने अल्पसंख्याकांना सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क दिले. चौथा प्रश्न, टिपा लिहा. त्यामध्ये एक, चिपको आंदोलन. याचं उत्तर एक, एकोणीसशे त्र्याहत्तरच्या दरम्यान हिमालयाच्या पायथ्याशी असलेल्या प्रदेशात हे आंदोलन सुरू झाले. दोन, जंगलातील झाडे व्यापारी उद्देशाने मोठ्या प्रमाणात तोडली जाणार होती. तीन, त्याविरोधात चंडीप्रसाद भट्ट आणि सुंदरलाल बहुगुणा यांनी मोठे आंदोलन उभे केले. चार, वृक्षतोड होऊ नये म्हणून झाडांना मिठी मारून त्यांचा बचाव करणे असे आंदोलनाचे स्वरूप होते. दुसरा प्रश्न, मानव अधिकार संरक्षण कायदा. याचं उत्तर एक, एकोणीसशे त्र्याण्णव साली केंद्र शासनाने स्त्री पुरुषावरील अन्याय दूर करण्यासाठी मानव अधिकार संरक्षण कायदा संमत केला. दोन, या कायद्याने राष्ट्रीय मानवाधिकार योग आयोगाची आणि राज्य मानवाधिकार आयोगाची स्थापना करण्यात आली. तीन, या कायद्याने सामूहिक अत्याचार, घटस्फोटित महिलांची सामाजिक स्थिती इत्यादी गोष्टींवर प्रभावी उपाययोजना करण्यात आली. चार, स्त्री पुरुषांच्या अधिकारांचे संरक्षण करण्यात या कायद्याने महत्त्वाची भूमिका पार पाडली आहे. प्रश्न पाचवा, पुढील प्रश्नांचे सविस्तर उत्तर लिहा. स्त्रियांची एकत्रित शक्ती विविध क्षेत्रात सुधारणात्मक बदल घडवून आणू शकते, हे विविध उदाहरणांनी स्पष्ट करा. याचं उत्तर आहे एक, ऐन दिवाळीत अनेक वस्तू बाजारातून गायब होऊन महाग विकल्या गेल्या. या विरुद्ध स्त्रियांनी काढलेल्या लाटणे मोर्चाला यश मिळाले. दोन, वृक्षतोडीविरुद्ध सुरू झालेल्या चिपको आंदोलनात स्त्रियांचा वाटा मोठा होता. तीन, महाराष्ट्रात झालेल्या हुंडाविरोधी आंदोलन, स्त्री अत्याचार विरोधी आंदोलन इत्यादींमध्ये स्त्रिया सक्रिय होत्या, म्हणूनच स्त्रियांवरील अत्याचार कमी व्हायला मदत झाली.
चार, आंध्र प्रदेशात महिलांनी दारूच्या वाढत्या समस्याविरुद्ध आवाज उठवला आणि राज्य सरकारने त्यांना साथ दिली. आता या ठिकाणी आपला स्वाध्याय संपलेला आहे, परंतु उपक्रमामध्ये आपल्याला काही प्रश्न दिलेले आहेत, त्यांची उत्तरे पाहूया. एक, ग्रामीण भागातील महिला सभांच्या कामकाजाची माहिती मिळवा. याचं उत्तर, ग्रामीण भागात महिला सभा ही अनौपचारिक संघटना आहे जी ग्रामीण महिलांच्या जीवनात सुधारणा आणण्यासाठी कार्य करतात. हे एक सामाजिक गट म्हणून विविध मुद्द्यांवर कार्य करते, जसे की पालकांना त्यांच्या मुलींबरोबर समान वागणूक करण्यास प्रोत्साहन करणे, त्यांना शाळेत पाठवणे, स्वच्छता आणि महिलांच्या मातृ आरोग्यासाठी कार्य करणे, महिला उद्योजकांसाठी आत्मनिर्भर स्वयंसहाय्य गट स्थापन करणे. हे गट ग्रामीण अर्थव्यवस्थेत महिलांच्या चिंतेचे सामूहिक प्रतिनिधित्व म्हणून काम करतात, तसेच सामाजिक न्याय आणि मान्यतेसाठी उभे राहतात. दुसरा प्रश्न, विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या स्त्रियांची माहिती असणारी संचायिका म्हणजेच पोर्टफोलिओ तयार करा. उत्तर आहे, महिलांनी विविध क्षेत्रात उल्लेखनीय यश मिळवले आहे. यांपैकी काही प्रेरणादायक महिलांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. एक, सरोजिनी नायडू. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील त्या एक प्रतिष्ठित स्वातंत्र्य सैनिक होत्या आणि एकोणीसशे पंचवीसमध्ये लखनौ येथे झालेल्या I N C च्या अध्यक्ष होत्या. त्यांच्या साहित्यिक योगदानासाठी त्यांना भारत कोकिला म्हणून ओळखले जाते. दोन, सुचेता कृपलानी. स्वतंत्र भारतातील उत्तर प्रदेश राज्याच्या त्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होत्या. संविधान सभेसाठी निवडून आलेल्या काही महिलांपैकी त्या एक होत्या आणि भारतीय राज्यघटनेचा मसुदा तयार करणाऱ्या उपसमितीचा भाग होत्या. तीन, इंदिरा गांधी. त्या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान होत्या, ज्या काळात प्रबळ इच्छाशक्ती आणि शक्तिशाली नेतृत्वासाठी ओळखल्या जातात. त्यांनी एकोणीसशे एकाहत्तरमध्ये बांगलादेशच्या मुक्तीसाठी पाकिस्तानशी युद्धात यशस्वीपणे भारताचे नेतृत्व केले. चार, कल्पना चावला. अंतराळात जाणारी ती पहिली भारतीय महिला अंतराळवीर होती. तिने हरियाणातील कर्नाल येथे आपले शिक्षण पूर्ण केले आणि यू एस एमध्ये नासामध्ये काम केले. दोन हजार तीनमध्ये अंतराळातून पृथ्वीवर परतताना तिचा मृत्यू झाला. तिसरा प्रश्न, महिला बचत गटाच्या कामकाजाची माहिती मिळवून लिहा. महिलांच्या सक्रिय सहभागामुळे ग्रामीण भागात महिला बचत गट मोठ्या प्रमाणात यशस्वी झाले आहेत. पुरुषांपेक्षा महिलाही बचत गटाची चांगली परतफेड करणारी ठरत असल्याचे मानले जाते, कारण त्या स्वतःच्या आणि कुटुंबाच्या मूलभूत गरजा भागविण्यासाठी कर्ज वापरतात. सरकारी बँका देखील ग्रामीण महिलांना कमी व्याजदरात लवचिक कर्ज मिळवण्यासाठी स्वयंसहाय्य गट स्थापन करण्यासाठी प्रोत्साहित करतात. या कर्जाचा वापर महिला स्वतःचा उद्योग सुरू करण्यासाठी करतात, ज्यामुळे त्यांचे कुटुंबाचे उत्पन्न वाढते आणि त्यांची आर्थिक स्थिती आणि स्वातंत्र्य सुधारते.
अशा योजनांनी देशातील महिला सक्षमीकरणाच्या उद्देशाला मोठा हातभार लावला आहे. आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती विविध विषयांच्या स्वाध्यायाच्या व्हिडिओसोबतच अनेक विषयांची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट या सर्वांचे व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत, तेही चेक करा, तेही तुम्हाला नक्कीच आवडतील आणि उपयोगी देखील पडतील. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.